बातमी आहे जुन्नरचे सुपुत्र, युवा दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेता अशी ओळख असलेल्या योगेश गडगे यांच्या धाप या चित्रपट सोहळ्याच्या ग्रँड प्रीमियरबद्दलची. गुरुवारी सायंकाळी कला पंढरी अशी ओळख असलेल्या नारायणगावमध्ये या चित्रपटाचा प्रीमियर सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. पाहणार आहोत या सोहळ्याबद्दलची ही बातमी. धाप An Unexpected journey of life या चित्रपटाचा प्रीमियर सोहळा गुरुवारी सायंकाळी नारायणगाव येथील लक्ष्मी सिनेप्लेक्समध्ये मोठ्या धुमधडाक्यात साजरा झाला. जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथील सुपुत्र योगेश बबन गाडगे या चित्रपटाचे निर्माता आणि दिग्दर्शक आहेत. वडील बबन नाथा गाडगे आणि आई मंगल बबन गाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत युवा नेते सूरज वाजगे, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते देवदत्त निकम उपस्थित होते. वयाच्या तेविसाव्या वर्षी योगेश गाडगे यांनी हा सिनेमा तयार केला असून चित्रपटाचं शूटिंग हे दोन हजार पंधरा आणि सोळा साली पूर्ण झालं आहे. संपूर्ण सिनेमा जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा, खोडद, नारायणगाव आणि पुणे परिसरात चित्रित झाला आहे. चित्रपटात आदर्श शिंदे, शंकर महादेवन, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी अशा दर्जेदार गायकांची गाणी आहेत. चित्रपटाचे पार्श्वसंगीत रोहित नागभिडे यांनी दिले आहे, तर गाण्यांचे म्युझिक डायरेक्टर जुन्नर तालुक्यातील रानमळा बेल्हे येथील आशिष हाडवळे आहेत. त्यांच्यासोबत सर्वेश मुनी यांनी देखील संगीत दिग्दर्शनाचं काम केलं आहे. सगळ्या नवख्या मुलांची टीम घेऊन योगेशनं हा चित्रपट पूर्ण केला आहे. जुन्नर तालुक्यात आणि आंबेगाव तालुक्यातील लक्ष्मी सिनेप्लेक्स नारायणगाव, शेवंता थिएटर जुन्नर आणि विकास थिएटर मिंचर या तीन थिएटरमध्ये हा सिनेमा रिलीज झाला आहे. चित्रपटात मुख्य भूमिकेत योगेश गडगे, किरण शेजाळ, के केतन पवार यांनी काम केलं आहे. त्याचबरोबर सावली होईन सुखाची या सन मराठीवरील मालिकेत काम करणारी अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी देखील या चित्रपटात काम केलं आहे. माधव अभ्यंकर, सुनील गोडबोले, मधु कुलकर्णी, चेतन गिरी, प्रेम नरसाळे, अंकुश मांडेकर, फिरोज शेख, मोहिनी राजखरे अशा विविध चित्रपटांमध्ये काम केलेल्या कलाकारांनी धाप या चित्रपटात काम केलं आहे. पंचवीस जुलैपासून हा चित्रपट जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील थिएटरला पाहायला मिळणार आहे.
या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुहूर्तावरती अर्थातच योगेश नावाची असणारी एक छोटीशी ठिणगी नक्कीच आमच्या सगळ्यांच्या असतील स्पॉटवरती वेगवेगळे असणारे सगळे सहकारी आज त्यांचं सगळ्यांचं यश विनंती आहे.
योगेश तू पुढे, बबन दादा.
अ, योगेशाच्या वडिलांना विनंती आहे आपण पुढे यायचे. आईंना विनंती आहे, मंगलताई आपण पुढे या. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अंधारातून ते जगण्याच्या माध्यमातून पाहिल्यात आणि आज प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक मोठ्या स्क्रीनवरती एक दिवस माझाही चित्रपट दिसावा. आता सुरुवात झाली कुठेतरी मोठ्या स्क्रीन. मान्यवरांनी या ठिकाणी केलेलं सहकार्य, प्रत्येक एक लहान जबाबदारी स्वीकारणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचा आज धन्यवाद. बोला मंगलमूर्ती
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ठेवलाय प्लीज. हा.
आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथम मी स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे हजर झालात. खरं तर मी तितका मोठा नाही की माझ्या शब्दावर तुम्ही यावं, पण माझे कष्ट आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे कष्ट, जे तुम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिले असतील, माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळे इथे आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर चित्रपट बनवण्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली आणि याचं श्रेय सगळ्यात आधी अतुलदादांच्या आधी मी माझा मित्र आहे जुबेर पटेल याला देईल. कारण ज्यावेळेस मी हा चित्रपट सुरू केला होता, एक लघुपट म्हणून मी याची सुरुवात केली होती आणि यासाठी पहिले आठ हजार रुपये जे उसने दिले होते ते जुबेर पटेल या माझ्या मित्राने दिले होते. तो इथे उपस्थित आहे, त्याला मी आवर्जून बोलवलं आहे, त्याने पुढे यावं अशी विनंती करतो. हा लघुपट म्हणून सुरू झाल्यानंतर वेगवेगळे मार्ग निघत गेले आणि मग भेटले अतुलदादा जगताप. त्यांनी मला विचारलं की तुला कुठेतरी पाहिले ऑफिसमध्ये, आम्ही डब्ल्यू एन एसमध्ये काम करत असताना, तर मी त्यावेळेस यूट्यूबवरती वगैरे शॉर्ट फिल्म करायचो. म्हटलं तुम्ही काहीतरी माझी क्लिप वगैरे पाहिली असेल, मी आता असा असा चित्रपट करतोय. तेव्हा दादा म्हणाले की काय असेल तर मला सांग, इंटरेस्ट आहे. पण आपली शिवनेरीची जन्मभूमी आणि जुन्नरची जी आहे ती बेईमान नाही, प्रामाणिकपणे नेहमी आपण काम करतो.
तसंच मी दादांना म्हटलं की तुम्ही आधी जेवढा चित्रपट झाला आहे तेवढा पहा, तुम्हाला आवडला तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, माझी काही अशी जबरदस्ती नाही आहे. दादांनी चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर लगेच ते म्हणाले की आपण हा चित्रपट पूर्ण करू. दादांनी सहकार्य केलं म्हणून हा चित्रपट पूर्ण झाला आणि खरंच त्यांचे आभार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतजी मोरे, ज्यांचे बिग विजन चेन मार्केटिंगची कंपनी होती, त्यांनीसुद्धा मला सहकार्य केलं होतं. अभिजितजी पवार आहेत माझे मित्र, त्यांचे सहकार्य. तेजसजी लोंढे आहेत रूममेट, जे मी पुण्यात असताना संघर्ष चालू चालू होता त्यावेळेस त्यांनीच मला एक वर्ष कुठल्याही प्रकारचं रूम भाडं न घेता मला आधार दिला, म्हणून मी तिथे पुण्यात सर्वाईव्ह करू शकलो. तर ह्या सगळ्या मंडळींमुळे मी आज इतका मोठा आहे. आईवडिलांचे सुद्धा आभार, त्यांनी कधी म्हटलं नाही की तू हे करू नको ते करू नको. सगळ्यात आधी त्यांचे उपकार आहेत की त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलं की तुला जे करायचे ते कर, फक्त आधी आपल्या पोटापाण्याची सोय कर. म्हणून मी माझं शिक्षण बी एस सी केमिस्ट्रीमार्फत मॉडर्न कॉलेजला केलं आणि त्यानंतर या क्षेत्राकडे वळालो. मी नवीन निर्माते किंवा फिल्ममेकर असतील त्यांना सांगेल की मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस मला पूर्ण माहिती नव्हती, नॉलेज अर्धवट होतं, आपल्याकडे तशी सुविधा नव्हती. पण आज जर या क्षेत्रात कुणाला आपल्या भागातून पुढे जायचं असेल तर लागणारी सर्व माहिती, सगळं मार्गदर्शन मी माझ्यामार्फत करेल. कारण माझा दहा वर्षाचा हे सगळं माहिती होण्यासाठी काळ गेला, तो तुमचा आता फक्त दहा मिनटं जाईल, त्याची माहिती मी तुम्हाला देईल. तर दुसरी गोष्ट आहे की विक्रांतदादा खैरे आपल्या थिएटरचे मालक, मी यांच्याकडे आलो, म्हटलं दादा मला माझ्या कलाकारांसाठी एक प्रीमियर शो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची प्रस्तावना टाकली की तुम्ही थिएटरला सिनेमा लावू शकता का. त्यांनी ट्रेलर वगैरे बघितला आणि त्यांनी होकार दर्शवला. त्यांचे लाख मोलाचे आभार की मी जे स्वप्न दहा वर्षे उराशी बाळगून होतो त्यांच्यामुळं ते आज साकार होतं आहे. त्यांनी पुढे यावं, त्यांना सगळेच ओळखतात पण मला वाटतं त्यांनी यावं. विकी भाऊ, <laughs> thank you. तर हा सगळा प्रवास होता आणि आज तो शेवटी पूर्ण होतोय. आपल्या आलेल्यांचं सर्वांचं स्वागत, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत, आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत सर्व जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, त्या त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यापर्यंत या चित्रपटाचं नाव हवं हीच माझी सदिच्छा आहे. धन्यवाद.
सगळ्यांचा सत्कार तू आणि पप्पांनी करावा अशी विनंती आहे. प्लीज देवदत्त शेट यांना विनंती आहे आपण.
सर्वांना जय शिवराय. धाप चित्रपटाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रीमियर शोच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माझे मार्गदर्शक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, दुसरे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, तिसरे मार्गदर्शक माऊली शेठ खंडागळे, श्रीरामभाऊ गाडवे असतील, उपस्थित सचिन भाऊ शेलोत, केडे अण्णा सरोदे, निमगाव सावेचे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. चित्रपटाचे निर्माते अतुलदादा जगताप, योगेशचे आई वडील आणि सगळं कुटुंबीय, सचिनदादा गवळी, उपस्थित सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी, उपस्थित सगळे प्रेक्षक. खरं तर आता जो योगेशने प्रवास सांगितला का दहा वर्षाचा, चित्रपटाचं नाव धाप आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात धाप लागतेच आहे, कारण हे धावपळीचं युग आहे, धावपळीचं जग आहे. आणि धावपळीच्या जगात जेव्हा जेव्हा धाप लागते, प्रत्येकजण तो पेच प्रसंग त्या ठिकाणी फेस करत असतो, कुठलं आलेलं संकट त्या ठिकाणी सामोरं जात असतो. आणि योगेशनी जवळजवळ मला वाटतं दहा वर्ष वाट पाहिली. मला खरं तर विशेष वाटतंय की एवढा चांगला चित्रपट, एवढी सगळी चांगली टीम, परंतु दहा वर्ष लागली, हे खरं तर शोकांतिका पण आहे. परंतु मला धन्यवाद द्यायचे आमचे विक्रमदादा खैरे, ज्या थिएटर मालकांनी खरं तर ज्यावेळेस योगेशनी विनंती केली, विक्रांतनी लगेच सांगितलं की आपला तालुक्यातला पिक्चर आहे, तू लगेच आपल्या थिएटरला सुरुवात कर. खरं तर विक्रांतचे या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो. आलेला सगळा प्रेक्षक वर्ग, योगेशनी फार मेहनत केली आहे. मी योगेशला खरं तर मराठी चित्रपटातलं मी खरं तर आमिर खान समज समजेल. त्याचं कारण असं, मी दोन तीन दिवसापूर्वी पाहिलं, हाच अभिनेता आणि मांजरवाडीला पोस्टर चिटकवत होता. तिकडं प्रत्येक गावागावात पोस्टर चिटकवत होता, वाडी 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 वस्तीत पोस्टर चिटकवत होता. अभिनेता असलेला माणूस स्वतः पोस्टर चिटकवतोय. मला आठवण झाली आमिर खानच्या जो जीता वो वही सिकंदर चित्रपटाची. त्यावेळेस आमिर सरांना आपण सगळ्यांनी पोस्टर लावताना मुंबईत पाहिलं. तेच आमिर खान आज कुठल्या कुठे गेले, एक मोठे अभिनेते झाले. आणि खरं तर ही कलावंतांची भूमी आहे, ही आमची तमाशा पंढरी, कला पंढरी. या कला पंढरी सगळ्या चित्रपटाची सगळी जी टीम आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करत असताना खरं तर एखादा कलाकार किती मोठ्या पदावर जाऊ शकतो, खरं तर हे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या आपण रूपातून पाहिलं. परंतु योगेशने केला जो संघर्ष आहे, योगेशची जी जिद्द होती, आणि आपण पाहिलं की यूट्यूबच्या माध्यमातून त्याने अनेक स्ट्रगल केला. यूट्यूबला पण अनेक त्यांनी शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज, बऱ्याचशा गोष्टी ज्या काय नाविन्यपूर्ण आणल्या, खरं त्या कला कलाकाराचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. आणि योगेशसोबत अभिनेत्री किरणजी शेजाळ असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांचं पण मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आणि आईवडिलांना एकच आता विनंती असेल, आता त्याच्या आयुष्यात खरोखरची हिरोईन आणा. दहा वर्ष संघर्ष केलाय, परंतु धाप चित्रपटाला खरं तर आपल्याला एकच करायचं आहे. आता इथं पत्रकार बंधू म्हणून आवर्जून सांगतो की प्रत्येकाने आपल्याला आपले मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपल्या गावागावात असेल, आपल्याला फक्त एकच सांगायचं की नारायणगावच्या चित्रपटगृहात नारायणगावच्या थिएटरला हा चित्रपट सुरू झाला आहे. सगळ्यांनी आवर्जून जाऊन पाहावा की आपल्या आयुष्यातील आपण दोन तीन तास जे देतो आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रपरिवाराबरोबर, एक वेगळा मनोरंजन खरं तर या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा आपल्या शिवजन्मभूमीतील, हा जुन्नर तालुक्यातील चित्रपट आहे, हा आपल्या योगेशचा चित्रपट आहे, आपल्या घरातला चित्रपट आहे. म्हणून सगळ्यांनी आवर्जून जाऊन एवढा निरोप आपल्या प्रत्येकाच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्कीच द्यावा, जेणेकरून आपल्या ह्या चित्रपटाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल. योगेशने जी काही मेहनत केली ते आपल्या या पडद्यावर आता नक्कीच आपल्याला दिसणार आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने योगेशच्या ह्या चित्रपटासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मित्रमंडळी इथं उपस्थित झालात त्याबद्दल योगेशचा मामा म्हणून मी सर्वांचं आभार मानतो. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. अगदी माझ्या गाडीमाळ्यात तो त्याचं बालपण गेलं. पहिलीपासून त्याला ना नाटक किंवा एकांकिका करण्याची खूप आवड आणि त्याच वेळेला मला वाटलं होतं का हा हा मुलगा पुढं म पुढं पुढं जाऊन खूप मोठा चांगला प्रो प्रोड्युसर होईल. त्याप्रमाणे आज त्याची पाय पा पाऊलवाट चालू झाली आहे. मी त्यासाठी त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो. जय योगेश.
निमगाव सावा गावाचे सुपुत्र आणि माझे मित्र बबननाथा गाडगे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा एक अतिशय हरहुन्नरी आणि लाडका मुलगा योगेशने आज एक नवीन चित्रपट सुरू केला धाप नावाचा. त्याचं आज प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर हे कुटुंब आमच्या गावामध्ये राहत असताना अतिशय संघर्षमय जीवन या कुटुंबाच्या वाट्याला आलं. बबनदादांनी आयुष्यभर त्या ठिकाणी कष्ट केले, काळे आईची सेवा केली आणि योगेशचा मामाचं गाव नारायणगावच्याच परिसरामध्ये असल्यामुळं योगेश हा लहानपणापासून शिक्षणासाठी इकडंच राहिला. नंतर उच्च शिक्षणासाठी तो पुणे या ठिकाणी गेला. जन्मभूमी जरी त्याची निमगाव सावा असली तरी कर्मभूमी त्यांनी नारायणगाव आणि हा परिसर त्या ठिकाणी निवडली आणि एक अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला निमगाव सावा गावामध्ये. आणि आमच्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम होतात, मग सप्ताहाचा कार्यक्रम असेल किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी शूटिंगसाठी तो मला स्वतः फोन करायचा आणि मला सांगायचा, पवारसाहेब आपल्या गावामध्ये सप्ताहाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मी येतो आणि कीर्तनाचं शूटिंग त्या ठिकाणी मी करतो, तुम्हाला आवडलं तर मला त्या ठिकाणी ऑर्डर द्या. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या कीर्तनकारांचं जे शूटिंग करून कधी मग चाल म्हणणारे असतील, कधी मृदुंगवादक असतील, कधी श्रोत्यांसमोर त्या ठिकाणी सगळे वेगवेगळे त्या ठिकाणी अँगलमध्ये ते त्या ठिकाणी दाखवण्याचं काम अतिशय चांगलं त्या ठिकाणी केलं. आणि त्याची मनापासून पहिल्यापासून इच्छा होती की एखादा चित्रपट क्षेत्रामध्ये आपण जावं, त्या ठिकाणी आपलं करिअर करावं. श्री हरिभक्तपरायण बजरंग महाराज आंधळे त्यांचे त्या ठिकाणी नातेवाईक पण आहेत आणि जवळचे त्याचे मार्गदर्शक पण त्या ठिकाणी आहेत. आणि आज त्यांनी या प्रयत्नामध्ये आज धाप चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली.
खरं तर सुरेश भाऊ, तुम्ही सांगितलं आपल्याला जीवनामध्ये धाप लागते, पण हा चित्रपट रिलीज व्हायलासुद्धा योगेशला धाप लागली, दहा वर्षे गेली, पण हरकत नाही, दहा वर्षे गेली. तू सांगितलं की दहा वर्षाचा अनुभव मी एखाद्या समोरच्या व्यक्तीला दहा मिनिटामध्ये सांगू शकतो, परंतु तू दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः अनुभवणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आज तुझं हे छोटंसं काम जरी आज असलं तरी उद्याच्या भविष्य काळामध्ये निमगाव सावा गावचा, जुन्नर तालुक्याचा एक नाव या महाराष्ट्राच्या पटलावरती नेण्याचं काम तुझ्या हातून नक्की होणार आहे याचा मला विश्वास आहे. आणि आता सुरेश भाऊ, तुम्ही सांगितलं की आता ब आईवडिलांना पण तुम्ही सल्ला दिला की त्याची पुढची तयारी पण करा, ती आम्ही करून ठेवलेली आहे. योग्य वेळी आम्ही तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगू. आणि तयारी पण अशी असणार आहे की त्याला त्याच्या पुढच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्याची मदत होईल, अशाच पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. योगेश, अतिशय चांगलं काम तू केलं, तालुक्याचा निमगाव सावा गावाचं नाव तू त्या ठिकाणी आज रोशन केलेलं आहे. तुला तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जी जी स्वप्न तू पाहिलेली आहेत ही सगळी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होत, अशाच शुभेच्छा या निमित्ताने मी आपल्याला देतो. अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलीत. आमच्या निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा पोरगा निर्माता झाला आणि त्यांनी धाप नावाचा चित्रपट निर्माण केला आणि त्याचा आज प्रीमियर शो होतो आहे. प्रथमतः योगेशला, त्याच्या सगळ्या टीमला आणि या चित्रपटाला मी माझ्या वतीनं मनापासूनचं शुभेच चिंतितो, शुभेच्छा देतो. खरं तर तो काळ चेअरमन मी जिल्हा परिषद सदस्य होतो. बबनदादा माझे खूप चांगले मित्र. खरं तर बबनदादा काळे आईची सेवा करणारा माणूस. मुलाला शिक्षण देताना मामाकडे तो गाढवे परिवारामध्येच लहानचा मोठा झाला, शिवनेर विद्यालयात शिकला आणि उच्च शिक्षणासाठी पुण्याला गेला. मामाने अर्थात श्रीरामभाऊंनी सांगितलं की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. कलेची आवड मुळातच त्याच्यात लहानपणापासून होती आणि म्हणून तो त्या कलाक्षेत्राकडे ओढला गेला. मी जिल्हा परिषद सदस्य असताना एकदा तो भेटला. मला वाटतं भेटही अशी झाली होती की पाणी योजना निमगावची व्हायची होती, ती मंजूर केली होती आणि विहिरीला जागा नव्हती. मला वाटतं दत्तूभाऊ किंवा किसन भाऊंनी सांगितले की बबनदादाची विहीर आहे. बबनदादांनी ती स्वतःची विहीर गावच्या पाणी योजनेसाठी दिली आणि त्याच्याजवळच टाकी उभी राहिली आणि त्याच विहिरीचं मला वाटतं काम केलं. म्हणजे सामाजिक क्षेत्रात देखील बबनदादाचं खूप काम आहे. माणूस आता अत्यंत निगर्वी, मितभाषी आणि सज्जन, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर लक्षात येते. पण त्यांनी जो फ्री हँड योगेशला दिला त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा ज्या वेळेला चित्रपटाच्या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली चेअरमन साहेब, त्यावेळेला तो म्हणाला की शॉर्ट फिल्म आपण तयार करतोय. नंतर त्याला त्यांनी मला त्याचा त्याच वेळेला म्हणजे साधारणतः सोळा साली वगैरे तो ट्रेलर दाखवलेला होता. तो खूप मलाही भावला आणि त्याच्यानंतर त्याच्या लक्षात आलं किंबहुना हा चित्रपट होऊ शकतो. म्हणून त्यांनी मला सांगितलं की कुणी फायनान्सर मिळेल का, आणि त्याच काळात मला वाटतं नोटबंदी पण आली.
काही लोकांना भेटण्याचाही प्रयत्न केला, परंतु तो काळच असा वाईट होता की त्या नोटबंदीच्या काळात खरं तर अशा वेळेला दोन नंबरचे पैसे <laughs> देणारा एखादा माणूस मिळायला पाहिजे, पण ते आमचं बॅड लक की ते आम्हाला सापडला नाही. पुढे योगेशने खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे मेहनतीनं प्रचंड संघर्ष करावा लागला आहे त्याला, आज इथं दिसतंय. पण मी योगेश तुला सांगेल की या संघर्षातूनच महाराष्ट्राच्या मातीत नागराज मंजुळे तयार झाला आहे आणि मला असं वाटतं की आपल्या जुन्नरमधून नागराज मंजुळे योगेशच्या माध्यमातून तयार होईल. संघर्ष केल्याशिवाय काय सहज मिळत नाही, संघर्ष केला तरच काहीतरी चांगलं मिळतं आणि संघर्षानंतर मिळालेलं यश हे निश्चितपणानं खूप चांगलं असतं असं मला वाटतंय. खरं तर मी म्हणेल की ॲक्टिंग आणि कुटुंब याचा काही संबंध नाही, पण योगेशला परमेश्वराने ती देणगी दिली आणि महाराष्ट्राच्या नाही तर या जुन्नरच्या मातीमध्ये अनेक ॲक्टर झाले किंवा अनेक भूमिका वठवणारे ज्या मातीत आपण आज उभे आहोत, विठाबाई भाऊ मांग असेल, अशोकरावजी हांडे असतील, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, या सगळ्या मंडळी अशी अनेक नावं घेता येतील. आणि ही तर तमाशा पंढरी आणि त्यामुळे योगेशच्या नसानसामध्ये अभिनय भरलेला आहे आणि त्या अभिनयाला वाट करून देण्याचं काम त्यांनी केलं आहे. ज्या ज्या मंडळींनी खरं तर जगताप साहेब हा सातारकडचा माणूस, तसा काय अर्थार्थी संबंध नाही, पण काल परवा योगेशच्या पोस्टमध्ये वाचलं चेअरमन, ज्यावेळेला तो अत्यंत मी म्हणेल की डिप्रेशनमध्ये असताना या माणसाने फक्त चेहरा वाचला, अतुल साहेबांनी फक्त चेहरा वाचला आणि त्यांनी सरळ विचारलं, तू काय अडचणीत आहेस का? असं श सहसा घडत नाही. मग त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, तर ते म्हणाले की काय तसं असेल तर मी पैसे लावतो. इतकं सोपं नाही खरं तर. त्यांनी मगाशी तो जो अनुभव सांगितला, आपली माणसं उभं राहत नाही, पण अशा वेळेला सातारची गाद्या आपल्या कामाला आली जुन्नरच्या, हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. योगेशनी सांगितलं तुम्ही लावताय पैसे, पण मी काय केलं ते बघा आणि मग पैसे तुम्ही मला मदत करा. खरं तर मी अतुलजींचं मनापासून आभार मानेल. जर कदाचित अतुलजी भेटले नसते तर कदाचित आपलं पुढचा सगळा प्रपंच राहून गेला असता. मी अतुलजींना मनापासूनचे धन्यवाद देतो. योगेश, तू हे काम केलं आहे प्रचंड तसे आपल्यासाठी अनएक्सपेक्टेड काम आहे आणि हे उभं करणं तितकंसं सोपं नाही. एखादा चित्रपट निर्माण करणं खरं तर तो कोणता नटरंग चित्रपट आपण पाहिला आणि त्याच्यामध्ये तमाशा उभा करताना किती त्याचा तमाशा होता तो ते आपण सगळ्यांनी पाहिलं. योगेशनी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असताना देखील इतकं मोठं काम केलं आहे. योगेश, तुला सॅल्यूट आहे. आणि मी सगळ्या तालुक्यातील जनतेला खरं तर माझे पत्रकार मित्रांना विनंती आहे, आपण इतर बाबतीमध्ये खूप प्रमोशन्स करतो, माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे. योगेश आपला मुलगा आहे, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, एक हाडाचा कलाकार आहे आणि त्यांनी निर्माण केलेली ही कलाकृती आपल्या तालुक्यात नाही तर आपल्या राज्यामध्ये पोहोचली पाहिजे, अशा प्रकारचं जाहिरात आपल्याकडून व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटतं की तुम्ही सगळी मातब्बर मंडळी आहात, आपले व्ह्यूज जर पाहिले सगळ्यांचे तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हे महाराष्ट्रात जावं, मराठी माणसांनी हा चित्रपट बघावा अशी माझी आपल्या सगळ्यांच्या मार्फत विनंती आहे. आम्ही देखील लोकप्रतिनिधी किंवा कुटुंबाचे जवळचे स्नेह म्हणून निश्चितपणानं त्यासाठी प्रयत्नशील राहू. योगेश, तुला मनापासूनचे धन्यवाद, तुला मनापासूनच्या शुभेच्छा आणि सगळ्या टीमला देखील मनापासून शुभेच्छा देतो. या चित्रपटाचं खूप चांगलं बिझनेस व्हावा अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
जण आपणा सर्वांचे सहकारी योगेश बबनराव घाडगे निर्मित आणि त्यांची भूमिका असणारा धाप हा चित्रपट आणि त्याच्या प्रीमियर शोच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात. सर्व कलावंतांचं, त्याला सहकार्य करणाऱ्या सर्व मित्रपरिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. चित्रपट निश्चितच ट्रेलर पाहिल्यानंतर आकर्षक आहे असं आपल्याला वाटतं. योगेश किती बोलका आहे काय, पण मला जो ट्रेलर पाहायला मिळाला त्याच्यात त्याची भूमिका ही मुख्याची आहे आणि जरी भूमिका ती जरी असेल तर त्याच्यामधूनच जे काय तो बोलणार आहे त्या भूमिकेतून हे आपण थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत. आपणा सर्वांना चित्रपट पाहण्याची खूप मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुहूर्ताची वेळ सात वाजून तेरा मिनिटाची आहे. मी त्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा व्यक्त करत असताना तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की एक सामान्य कुटुंबामधील व्यक्ती ज्यावेळी एवढं मोठं पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकतं तर त्याला झेलण्याची, पुढं नेण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. चित्रपट पाहिल्यानंतर आपण सर्वांनी एकच सांगितलं पाहिजे का खूप चांगला पिक्चर आहे, आपण सर्वांनी आवर्जून पाहावा, तर आपल्याला खऱ्या अर्थानं योगेशला आपण सहकार्य केल्यासारखं होईल. मी आपणा सर्वांच्या वतीनं आमचे सहकारी तेजसजी लोंढे असतील, संदेशजी वाघ असतील, जे योगेशचे मित्र आहेत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो, आभार देखील मानतो आणि चित्रपटात आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Hare Krishna. चालेल चालेल. हरे कृष्णा. मी प्रथमतः योगेश आणि योगेशची मम्मी, माझी बहीण मंगल हिला धन्यवाद देते, कारण आमच्या डोळ्यासमोर खूप गरिबीत खूप कष्टात दिवस काढलेले दोघं मायलेकं आमच्या रूममध्ये राहत होते. सकाळ संध्याकाळ माझ्या आईवडिलांचं दर्शन होत होतं. आमचे भाऊ पण समोरून नेहमी त्यांच्या निदर्शनात असायचे सकाळ संध्याकाळ. प्रश्न हा आहे का माझा भाऊ म्हणतो का श्रीमंत उच्च कोटीतली लोक क्लास वन ऑफिस ऑफिसर होत नाहीत, ती धनगरासारखी मुलं मुलं ज्यांना खऱ्या मातीची नाळ माहीत आहे, जोडली आहे, त्यांना खऱ्या कष्टाचं चीज क कळतं, अशीच लोक क्लास वन ऑफिसर होतात असं माझ्या भावाचं म्हणणं आहे. आणि त्यातून हा जो हिरा चमकतोय हाही त्याच पद्धतीचा आहे. तर मला माझ्याकडून, आमच्या संपूर्ण गाढवे परिवाराकडून मला त्याला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे, कारण त्याचं लहानपणच आमच्यासमोर गेलेलं आहे, असं एवढं याच्यात गेलेलं आहे. कारण माझी आई पण त्याला खूप जीव लावायची.
आणि हे सगळं करत असताना तो एवढ्या पातळी एवढा पुढं आला आहे, याबद्दल मी प्रथमतः त्याला खूप खूप धन्यवाद देते. आणि पुढील आयुष्य चांगल्या प्रकारे, ज्याप्रमाणे हे म्हणालेत नागराज मंजुळे हो, असा हा नागराज मंजुळ्यासारखा हिरा चमको, अशी मी भगवंत श्रीकृष्णातर्फे, माझ्या हरे कृष्णातर्फे प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. मग.
शिवगर्जना तुमची ऐकायची होती, त्यामुळे प्लीज हा आपण त्यांनी इथे सांगत करू त्याने.
त्याआधी फक्त आहे ना आपले करायचं ठरल्यानंतर पोस्टर लावण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांनी मदत केली. सौरभ मोरे, रोहन सोनवणे, रवी दरेकर, माझ्या मामाचा मुलगा प्रतीक गाडवे. आम्ही पहाटे सहा सहा वाजेपर्यंत पूर्ण आपल्या रानमाळा बेल्लेपर्यंत सगळीकडे पोस्टर चिकटवले. आळेफाटा, मंचर, इकडे जुन्नरपर्यंत पोस्टर चिकटवले. यामध्ये त्या सगळ्यांचा वाटा आहे. त्याचबरोबर श्रीनिवास गायकवाड जे आपले चित्रपटाचे डी ओ पी आहेत त्यांनी पुढे यावं पटकन. श्रीनिवास आणि तुम्ही चौघं पण पटकन या पुढे. रोहन, रवी, प्रतीक, सौरभ. मला फक्त तालुक्यातले रानमाळाचे आशिष हाडवळे ज्यांनी आपल्या चित्रपटाला संगीत दिलंय त्यांनी सुद्धा पुढे यावं. आशिषजींनी लावलेल्या चाली इतक्या अप्रतिम आहेत की शंकरजी महादेवन, आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी अशा महान गायकांनी ही गाणी गायलेली आहेत. तर या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण आता सचिनदादांची शिवगर्जना ऐकून चित्रपटाला सुरुवात करूयात. सर्वांचे आभार, धन्यवाद.
त्यांना जय शिवराय. हजारो वर्षाचा संघर्ष ज्या माणसामुळे आपल्याला साडेतीनशे वर्षापूर्वी अभिमानाने, स्वाभिमानाने, ताटमानाने जगायला शिकवलं, त्या जुन्नर नगरीमध्ये आपण आहोत. थोडीशी तब्येत डाऊन आहे माझी, पण योगीची मेहनत, तो स्ट्रगल मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी थोडा उशिरा होईना पण पोचलो. बाकी त्यांनी कसा स्ट्रगल केला आहे त्याचं मी साक्षीदार आहे. सगळ्यात मेन मुद्दा काय असतं की प्रत्येका आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलांनी काहीतरी मोठं करावं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं म्हणजे काय केलं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि मला वाटतं आपल्या आईवडिलांची मान ताठ करण्याचं काम आणि त्यांना एक वेगळा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम योगेशने केलं. त्यामुळे त्याला एक वेळ जोरदार टाळ्या योगेशसाठी झाल्या पाहिजेत. शिवगर्जनचा फ्लो थोडा कमी असेल पण प्रयत्न करतो, कारण बघूया आता महाराज कशी साथ देतात. उभा राहा. साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यांनी आपलं भविष्य जाणलं होतं ते आपण महाराजांना मानवंदना देतोय आणि मी त्याच्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, जगभर.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, रयतेचा राजा, जाणता राजा, भोसले कुलदीपक, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज के. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
तर मंडळी, मी सुद्धा हा सिनेमा पाहिला आहे आणि तुम्ही सुद्धा हा नक्कीच पाहायला हवा. आपल्या जुन्नरच्या सुपुत्राला तुम्ही सुद्धा चेअरअप करायला हवं. Baymanusच्या असंच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.